राज्यात दररोज नवीन नवीन गुन्हे घडतायत. कुठं भर रस्त्यात एका अमीर जाद्याचा मुलगा भर चौकात दिवसाढवळ्या लघुशंका करतोय, तर कुठे कोयत्याने हल्ले करून जीव घेतले जातात. यामुळे लोकांना कायद्याचा धाक राहिलाय की नाही असा प्रश्न उपस्थित होतोय. तर बसमध्ये महिलांवरती होणारे बलात्कार आणि यात्रेत केंद्रीय मंत्र्याच्या मुलीची छेड काढण्यापर्यंत काहींची मजल जात असल्यामुळे महिलांच्या देखील सुरक्षिततेवरती मोठा गंभीर प्रश्न उपस्थित होतोय. अशातच आणखी एक प्रकरण आता समोर आलंय आणि हे प्रकरण महाराष्ट्राच्या एका मोठ्या राजकीय घराण्याला वादाच्या भोवऱ्यात उभं करतंय. कोल्हापूरचे जायंट नेते सतेज उर्फ bunty patil यांचे पुतणे आणि माजी आमदार ऋतुराज पाटील यांचे बंधू पृथ्वीराज पाटलांवरती एका तरुणीने बलात्काराचा आरोप केलाय. या प्रकरणात संबंधित तरुणीने ठाणे शहरातील कापूरबावडी पोलीस स्थानकात गुन्हा देखील दाखल केलेला आहे. त्या पार्श्वभूमीवरती आपण पाहणार आहोत की हा सर्व प्रकार काय आहे, संबंधित तरुणीसोबत काय घडलं, पृथ्वीराज पाटलांवरती त्या तरुणीचे आरोप काय काय आहेत. चला तर मग जाणून घेऊयात. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. गेल्या काही महिन्यांपूर्वी महाराष्ट्रात मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत असणारे कोल्हापूरचे मोठे नेते सतेज उर्फ bunty patil यांचे ज्येष्ठ बंधू संजय पाटलांचे पुत्र आणि DY Patil ग्रुपचे विश्वस्त prithviraj patil यांच्यावरती 29 वर्षीय तरुणीने बलात्काराचा खळबळजनक आरोप केलाय. पीडित तरुणी ही नवी मुंबईच्या ऐरोली भागातील रहिवासी असून ती शहरातील सिद्धिविनायक पार्क अपार्टमेंटमध्ये राहते. तसंच ती सध्या MBAच्या अंतिम वर्षाचं शिक्षण घेते. तिने कापूरबावडी पोलीस स्थानकात दिलेल्या तक्रारीनुसार सांगायचं झालं तर पृथ्वीराज यांची आणि या तरुणीची गेल्या 5 ते 6 वर्षांपासून चांगली ओळख आहे. सुरुवातीला दोघेही चांगले मित्र होते आणि याच मैत्रीचं रूपांतर पुढे प्रेमामध्ये झालं. त्यानंतर पृथ्वीराज यांनी संबंधित तरुणीला लग्नाचं खोटं आश्वासन देऊन तिच्यावरती वारंवार लैंगिक अत्याचार केले. पृथ्वीराज यांनी तरुणीला 1 फेब्रुवारी 2024 ते 24 जून 2024 या दरम्यान त्यांच्या नवी मुंबई, ठाणे आणि कोल्हापूर या ठिकाणी असणाऱ्या निवासस्थानी घेऊन जाऊन तिच्यासोबत वारंवार लैंगिक संबंध ठेवले. तर दुसऱ्या बाजूने याच काळात दोघांमध्ये लग्नाच्या विषयावरून वादाला देखील सुरुवात झाली, ज्यातून पृथ्वीराज यांनी पीडित तरुणीला कोल्हापूरमधल्या एका ठिकाणी घेऊन जाऊन जबर मारहाण केल्याचं देखील तिचं म्हणणं आहे. पुढे तरुणीच्या पोलीस तक्रारीनुसार पृथ्वीराज आणि तिच्यामध्ये झालेल्या लैंगिक संबंधातून ती 5 हप्त्यांची गरोदर देखील राहिलेली होती. पण त्यानंतर जेव्हा ही बाब पृथ्वीराज यांना कळाली तेव्हा त्यांनी तरुणीला कोल्हापूर शहरात असणाऱ्या कोल्हापूर डायग्नोस्टिक सेंटर इथं नेलं आणि तिची तपासणी केली आणि त्यानंतर तिला बळजबरीने गर्भपात करण्यास भाग पाडलं. पण जेव्हा या सगळ्या गोष्टी सहन होण्यापलीकडे गेल्या त्यानंतर संबंधित तरुणीने ठाण्याच्या कापूरबावडी पोलीस स्थानकात prithviraj patil यांच्या विरोधात कलम 376 उपकलम 1 आणि कलम 376 उपकलम 2 या अंतर्गत बलात्काराचा गुन्हा दाखल केलाय. त्यासोबतच गर्भपात केल्याच्या अहवालासह आपले फोन कॉल डिटेल्स आणि व्हॉट्सअप चॅट देखील पोलिसांकडे तिने सुपूर्द केले.
आता इथपर्यंत सर्व काही सरळ वाटत असेल, मात्र या सगळ्या गोष्टींमध्ये काही बाबी या संशयास्पद आढळून येत आहेत. पीडित तरुणीने दाखल केलेल्या FIR मध्ये गुन्ह्याची घटना ही 1 फेब्रुवारी 2024 ते 24 जून 2024 या कालावधीमध्ये घडल्याचं नमूद करण्यात आलंय. पण जर पीडित तरुणीने सादर केलेला सोनोग्राफीचा अहवाल पाहिला तर त्यामध्ये 15 डिसेंबर 2023 ही तारीख नोंद करण्यात आली. त्यानुसार गुन्हा घडण्याच्या कालावधीत आणि सोनोग्राफी केल्याच्या कालावधीत यामध्ये जवळजवळ 3 महिन्यांचं अंतर पाहायला मिळतंय. या गोष्टींना लक्षात घेऊन कुठेतरी या घटनेत संशयाला आता पालं फुटतंय. काही लोकांचं म्हणणं आहे की पृथ्वीराज हे मोठ्या राजकीय घराण्यातून येत आहेत, त्यांच्या आजोबांचं महाराष्ट्राच्या शैक्षणिक क्षेत्रात मोलाचं काम आहे. तसंच त्यांचे चुलते bunty patil हे देखील कधी काळी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत होते. त्यामुळे जाणून बुजून पृथ्वीराज यांना बदनाम करण्याचं काम सुरू आहे. शिवाय या घटनेबाबत माध्यमांनी पोलीस स्थानकात चौकशी केली असता पोलिसांनी देखील याची कोणतीही माहिती देण्यास आता नकार दिला. त्यामुळे नेमकं काय सुरू आहे हे कळण्यास काहीही मार्ग उरलेला नाही. पण आता पुढं पोलीस दोन्ही बाजूनी तपास करतील का? संबंधित तरुणी जे म्हणते ते खरं आहे का की पृथ्वीराज पाटील यांना या प्रकरणात गोवलं जातंय, हे तर वेळ आल्यावरतीच कळेल. तोपर्यंत तुमच्या याबद्दलच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद.